आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दोन दिलासा देणाऱ्या व चांगल्या बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, घरगुती वापराच्या चौदा पॉईंट दोन किलोच्या गॅस सिलेंडर बाबत एक मोठा व दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. सरकारी petroleum company I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडद्वारे क्यू आर कोड आधारित गॅस सिलेंडर अलीकडेच लॉन्च करण्यात आला आहे. पुढील काही दिवसांमध्ये देशातील सर्व घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरवर क्यू आर कोड असेल असे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे अध्यक्ष श्री वैद्य यांनी सांगितले आहे. या निर्णयामुळे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करणारे आता सहज पकडले जाणार आहेत. त्यासोबतच गॅस सिलेंडरच्या काळ्या बाजाराला देखील आळा घालणे अधिक सोपे होणार आहे. सरकारने गॅस सिलेंडरची चोरी रोखण्यासाठी हा नियम बनवला आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरी आणलेला गॅस सिलेंडर वजनाने हलका लागतो, याचा अर्थ सिलेंडरमधून गॅस चोरी केली जाते. मात्र आता हीच गॅस चोरी रोखण्यासाठी एक मोठे पाऊल उचलले आहे. यापुढे येत्या काही दिवसात तुमच्या घरी क्यू आर कोड असलेला गॅस सिलेंडर मिळणार आहे. तुमच्या मोबाईल फोनवरून तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून सर्व माहिती एका क्लिकवर घर बसल्या मिळवू शकाल. जसे की सिलेंडरचे वजन, सिलेंडरची एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी म्हणजे सुरक्षा चाचणी झाली आहे किंवा नाही, गॅस सिलेंडर कोणत्या प्लांटवर भरण्यात आला, सिलेंडरच्या डिस्ट्रीब्युटर कोण, सिलेंडर घरी आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव इत्यादी संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच कळणार आहे. आता एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. अलीकडेच घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत एक मोठा व दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. पी एम यू वाय योजनेतील सर्व ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपयांच्या मिळणाऱ्या सबसिडीला एका वर्षासाठीची मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजेच आता देशभरातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना म्हणजे ग्राहकांना पुढच्या वर्षाच्या मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत घरगुती गॅस सिलेंडर तीनशे रुपयांनी स्वस्तात मिळणार आहे. आता पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत घरगुती गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान मिळत राहील. ही गॅस सबसिडी एका वर्षात बारा गॅस सिलेंडरवरच मिळणार आहे. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची किंमत सर्वसामान्य ग्राहकांसाठी जवळपास आठशे दोन रुपये एवढी आहे. तर महत्त्वाचे म्हणजे उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून तीनशे रुपयांची सबसिडी दिली जात असल्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर एक एप्रिल पासून फक्त पाचशे तीन रुपयांनाच मिळणार आहे. पी एम युवा योजनेतील ग्राहकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.